नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मीन राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य बघणार आहोत. मीन राशीचे स्वामी गुरु आहेत. गुरु तुमच्या तिसऱ्या घरामध्ये विराजमान आहेत. तुमच्या पहिल्या घरामध्ये राहू, चौथ्या घरामध्ये मंगळ, सहाव्या घरामध्ये सूर्य व बुध आहेत. तसंच सातव्या घरामध्ये शुक्र व केतू, तर बाराव्या घरामध्ये शनी विराजमान आहेत. ह्या महिन्यामध्ये आरोग्य चांगले असेल, फक्त थोडे अपचन, मळमळ जाणवेल. बाहेरचे पदार्थ खाणे टाळा. विद्यार्थ्यांना हा महिना चांगला असेल. मन अभ्यासात एकाग्र असेल. बाकी गोष्टींकडे मन वळू देऊ नका. शिक्षकांच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला खूप फायदा होईल. तुम्हाला ह्या महिन्यामध्ये चांगलं यश मिळेल. प्रेमी जीवनामध्ये थोडी काळजी घ्यावी लागेल. थोडे गैरसमज होऊ शकतात. बोलताना अपशब्द वापरू नका. वैवाहिक जीवनामध्ये देखील जोडीदाराचा आदर करा. रागाने त्यांच्याशी बोलू नका, नाहीतर वाद संभवतात. जोडीदाराची काळजी घ्या, त्यांना टाईम द्या, त्यामुळे नाते अजून गोड होईल. भाग्याची देखील तुम्हाला उत्तम साथ मिळेल, त्यामुळे कामात यश मिळेल. करिअरच्या दृष्टीने थोडी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. काम टाळू नका, वेळेत काम पूर्ण करा, आळशीपणा करू नका. व्यापाऱ्यांना हा महिना वीस सप्टेंबरनंतर लाभदायक ठरेल. त्यांचं इन्कम वाढलेले असेल. तसेच इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्ही नवीन मार्ग शोधाल. प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी हा महिना उत्तम असेल. वयस्कर व्यक्तींना ह्या महिन्यामध्ये आरोग्याची थोडी काळजी घ्यावी लागेल. सर्दी, खोकला यासारखे व्हायरल इन्फेक्शन लगेच होऊ शकेल. तसेच अंगदुखी, पायदुखी असे आजार जाणवू शकतील. नातेवाईक भेटायला येण्याचे योग आहेत. तसेच ह्या महिन्यामध्ये तुमचा थोडासा घ घरामध्ये खर्च झालेला दिसेल. कामाचा व्यापही थोडासा वाढलेला असेल. तरी धावपळ जास्त न करता शांतपणाने कामं करा. सकस आहार घेत राहा. योगासने केल्यामुळे तुम्हाला चांगलाच फायदा झालेला तुम्हाला जाणवेल. बाहेरचे पदार्थ खाणे टाळा. जर तुम्हाला कुठल्या आजारासाठी गोळ्या चालू असेल तर त्या गोळ्या नियमित टायमामध्ये घेत राहा. बाकी हा सप्टेंबर महिना मीन राशीच्या व्यक्तींसाठी चांगला असेल. तर हे होतं मीन राशीचं सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य. जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेचसे लोक चॅनल बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तरी जास्तीत जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे जास्त असेच चांगले व्हिडिओ बनवायला मला प्रोत्साहन मिळत राहील. धन्यवाद.